हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळचं सगळं आवरलंय, स्वयंपाक झाला, जेवण झालं, भांडे वगैरे झाले आणि आज माझे कपडे धुवायचे बाकी राहिले. जेवण झालं त्याच्यामुळे कपडे धुवायचा खूप कंटाळा आलाय आणि आज तर मी काही ब्लॉगच शूट नाही केला, तर म्हटलं चला ब्लॉग स्टार्ट करू, मग कपडे वगैरे धुवायला जाऊ.
कुठे आहे ग? येणार आहे का आज? मग
आणि यांचं पण चालू आहे काम इथं, सध्या थोडीशी बिझी आहेत ते, तर चला मी माझं काम आवरून घेते.
मम्मी म्हणे आई आली का विचारून.
आणि मम्मी त्यांचं पण हरभरे निसायचं काम चालू आहे, माझं आवरलं का मग मी जाते.
काय नाही हा पाच तारीख उद्या आहे ना, उद्या आहे कॅलेंडरमध्ये. हा उद्या आहे.
कपडे धुवायला चालले होते मी, पण यांना जरा आज थोडासा खोकला येतोय, तर ते मला म्हणे काढा बनव. तर मग मी काढा बनवण्यासाठी पेरूचे पानं आणले आणि काय म्हणते त्याला गवती चहा आणला आहे आणि तुळशीचे पानं. तर आता हे मस्त बारीक कापून घेते आणि काढा करायला घेते. आता हे धुवून घेते. आता त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकते. गूळ कट करून ठेवलाय मी, आता हळद ते टाकलंय, गूळ टाकते याच्यात. पप्पा आत्ताच भाजीपाला भाजीपाला करून आले आणि मी भाजीपाला फ्रीजमध्ये भरून ठेवला. आता मला मेथीची भाजी निसायची. पप्पाने एक भाजीची जुडी आणली मेथीच्या, तर मला आता ही भाजी निसायची. कारण की ही भाजी जर अशीच ठेवली तर ती खराब होईल, थोडीशी ओलसर आहे, त्याच्यामुळे मग मी लगेच निसून घेते. हरभरे निसायचं काम चालू आहे आज पण यांचं. बघा किती मस्त वातावरण झालंय. तर मी आले गाईंना पाणी पाजायला. त्या खूप केव्हाच्या गागत होत्या, हमरत होत्या, तर मग त्यांना पाणी पाजते, कारण की त्यांना खूप ताण लागली होती. आणि शणकूर पण करायचं आहे मला अजून, आधी पाणी पाजते मग शणकूर करते. आणि मम्मी आणि आत्या गेल्या आहे वावरामध्ये, कारण की आमच्या कांद्यांना औषध मारायचं आहे. तर मग पप्पाला पाणी द्यायला गेल्या त्या दोघी, त्या येतील तोपर्यंत मी माझं काम आवरून घेते.
मस्त फ्रेश वगैरे झाले आणि आता मला बनवायचा आहे स्वयंपाक आणि चहा बनवायचा होता, पण मम्मी त्या काही नाही येतं, मग ते आले की मग चहा बनवते, तोपर्यंत भाजी बनवून घेते. तर मला आज बनवायची मेथीची भाजी. चला तर मग अगोदर भाजी बनवते. मेथीची भाजी बनवून झाली, बाजरीच्या भाकरी बनवल्या आणि आता मला किचन साफ करायचं आहे, कारण की स्वयंपाक तर झाला आहे माझं बनवून. तर ही शिळी भाजी होती बटाट्याची, तर ती गरम करते आणि थोड्याशा मिरच्या पण तळल्या आहे. आता फक्त किचन आवरायचं बाकी, तर किचन आवरून घेते, मग आम्ही जेवण करू. तर आता जेवण वगैरे झालं, मम्मी आत्या गेले गावात भागवत ऐकायला आणि संतोष गेले त्यांना सोडवायला. तर तोपर्यंत माझे भांडे बाकी घासायचे, तर मी भांडे वगैरे घासून घेते, ते येतीलच पाच दहा मिनिटात. आणि मी एकटीच आहे घरी आता सध्या. ते येईपर्यंत मंजूची मालिका चालू आहे. काल पण सेम असंच झालं होतं, मंजूची मालिका चालू होती आणि माझे भांडे बाकी होते घासायचे, पण काल थोडे भांडे होते, आज जरा जास्त भांडे, तर घेते घासून. तर कालचा ब्लॉग मी एंड करायचं विसरून गेले होते. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खूप साऱ्या कमेंट्स करा. Bye bye.